येणाऱ्या सण उत्सवाच्या काळात तसेच होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागण्याची शक्यता असल्याने पोलीस यंत्रणा देखील सज्ज झाली आहे. त्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सातपूर पोलिसांच्या वतीने सातपूर परिसरात रूट मार्च काढण्यात आला. विविध पक्षांकडून लोकसभा निवडणुकीचे उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात झालेली दिसून येत आहे. त्यामुळे निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागू शकते. लोकसभा निवडणुकीत कायदा सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी व गुन्हेगारांवर वचक निर्माण व्हावा त्या दृष्टीने सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत रूट मार्च काढण्यात आला. सातपूर अशोकनगर ते कार्बन नाका परिसरात हा रूट मार्च काढण्यात आला. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, विलास गीते, सागर गुंजाळ, दिलीप खरपडे पवार यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली.
आज सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सातपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी, CISFची कंपनी, होमगार्ड, दामिनी पथक, QRT आणि RCP पथक असे एकूण जवळजवळ 130 कर्मचारी आणि 8 अधिकारी यांनी मिळून सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून रूट मार्च आयोजित केला होता आणि त्या रूट मार्चचं संचलन आज इथे कार्बन नाका येथे आपण समाप्त करत आहोत. सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर पूर्ण आपला जो काही परिसर आहे तो माहिती व्हावा आणि एक प्रतिबंधात्मक संदेश जावा या उद्देशाने हा रूट मार्च येथे आयोजित केला होता.
संपूर्ण जो परिसर आहे त्यांना माहीत व्हावा या उद्देशाने आपण रूट मार्च केला. संपूर्ण ज्या ज्या ठिकाणी राजकीय पक्ष विभाग त्या ठिकाणी आपण रूट मार्च नाही केला.
आपण जे संवेदनशील एरिया असतो, ज्या ठिकाणी आवश्यकता असते त्या ठिकाणी हा रूट मार्च आयोजित करतो. त्या पद्धतीने याचं आयोजन आज झालेलं
सर, जनतेला काय आवाहन करणार का गुन्हेगारी पार्श्वभूमीवर काय?
आहे. जनतेला आव्हान हेच आहे की सर्व ज्या काही समस्या असतील त्या कायदेशीर कायदेसंमत मार्गाने त्यांनी सोडून घ्याव्यात आणि काही अडचणी असतील तर 112 या क्रमांकावर फोन करावा, जेणेकरून पोलिसांची तात्काळ मदत त्यांना पोहोचेल.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.